नमस्कार मित्रांनो, मी Nikhil The Overthinker, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचा दिवस म्हणजे सिनियर लोकांची आणि मॅनेजर्स लोकांची सुट्टी असते. तर ऑफिसला जायला एक वेगळाच असा आनंद असतो, मनात एक वेगळीच खुशी असते जी ऑफिसला जाताना म्हणजे मंडे, ट्युजडे, वेनसडे अशी नसते, पण सॅटर्डे आल्यावर जी खुशी असते ती एक थोडी वेगळ्या टाईपची असते. तर रोडनी आज चालत होतो, आज काही जास्त शूट करता आलं नाही. हाच एक थॉट होता, कारण की आज शनिवार आहे आणि आज जरा ट्रॅफिक वगैरे पण कमी असतं आणि कसं सावकाश आरामात टाइमवर जायला भेटतं. तर शनिवारचं थोडं ऑफिसला जाताना रिलॅक्स असतं सर्व आणि ऑफिसमध्ये जाऊन काम पण एवढं काय नसतं. तर हेच होतं आजचं. आज पुरतं एवढंच. मला वाटतंय 2 मिनिटाची पण पूर्ण व्हिडिओ होणार नाही. चला, thank you for watching and bye bye.